नमस्कार. आता देव बसतायत, घट बसतायत. आदल्या दिवशीपासून बघा ही तयारी, सगळं एका ठिकाणी आणून ठेवलेलं. आता हे सकाळी हे आपल्याला पेरायचे आहेत ना धान्य, ते थोडे पाण्यातून काढले. पाण्यात घातल्यामुळे काय कळलं की कुठले खराब असतील काय, तर ते वरती आले आणि ते आपण काढून टाकले. म्हणजे कसं तिथेच ते खराब राहिले तर मग कुसतात, वाढत नाहीत. म्हणून ही माती, हे आता माळी वगैरे केल्या. आपल्याला देवाजवळ एक माळ लागते, एक घटावरती लागते, अशा दोन माळी बनवून झाल्या. हे आता सगळं रोप पेरायची तयारी, अशी सगळी सकाळ कालपासून, काल आधी मार्केटिंग झालं, त्यानंतर हे तयारी सगळं एका जागेवर जमवून ठेवलं आणि आज आता हे सकाळपासून तयारी.
इकडे बघ जरा.
आता ही टोपली घेतली, टोपलीमध्ये घट ठेवला, तांब्यात पाणी, पाण्यात सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि मग आंब्याची पानं लावून वरती नारळ ठेवला. आणि मग <clears throat> माती घेऊन ती आजूबाजूला सगळीकडे पेरली आणि त्याच्यावरती हलकीशी माती टाकली वरती. आता हे आहे ना, हे आपण आता याच्यावरती 2 वेळ पाणी शिंपडायचं, ओतायचं नाही, शिंपडायचं हलकं हलकं. मग मी काय करते, बाटलीला आपली अशा बाटल्या असतात ना पेप्सी विप्सीच्या कसली, त्याला 2-3 असे होल पाडते आणि मग ते थोडं दाबून शिंपडल्यासारखं होतं.
अरे तसं नाही, एक दिसायला हे नाही होत.
असं 2 वेळ घट बसल्यानंतर करायचं.
ते नको टाकू हे, जव जव टाक.
आणि आता हे घटाला छान तांब्याला हळदी कुंकवाची बोटं लावायची, वेणी घालायची आणि असा हा घट बघा बसवला. धूप वगैरे केलं. आता आपण माळ लावली, एक इथे एक देवाजवळ. पण आता देवाजवळचं कसं समोरच होतंय ना, जागा कमी आहे ना, त्यामुळे तिकडे मागे जातंय दिस. सगळं दाखवते मी तुम्हाला. असा आपला घट आहे. अशी माळ लावतो, असं थोडं स्टँड बनवलंय माळीचं. असा आता आपला देव बसला. तुम्हाला मी तिकडे मागची देवाजवळची माळ दाखवायचा प्रयत्न करते, पण नाही होत आहे. नमस्कार. घट बसवले, घटाची पूजा बघितली तुम्ही.
घट म्हणजे जेव्हा महिषासूर राक्षसाला देवी मारायला गेली त्यावेळेस प्रजेने घट बसवला, त्याची पूजा केली, प्रार्थना केली देवीला पण, कारण महिषासूर राक्षसाला मारायला देवीला 9 दिवस 9 रूपात लढावं लागलं. त्यानंतर त्याचा वध झाला दसऱ्या. म्हणून हा घट बसून त्याची पूजा करतात. रात्री नवरात्र असतं, रात्र जागवतात, देवीला जागवतात, नाचतात, घागरी फुंकतात, हे सगळं असतं. आणि देवीला नैवेद्य वगैरे आणि सगळी प्रजा उपवास करते 9 दिवस राक्षस मरेपर्यंत. ते हे घट आहे. बाकी पूजा दाखवली तुम्हाला. आता मी आजचा माझा उपवासाचा पदार्थ दाखवते, कारण उपवास 9 दिवस आहेत, जेवायचं नाही आहे, काहीतरी फळावरच खायचं आहे, काही खाऊ शकतो आपण फराळ म्हणजे फळं, किंवा आता आपल्याकडे तर भोपळा पण खातात, किंवा आमच्याकडे मूग पण खातात उपवासाला. मूग उकडून किंवा मुगाचं काही करून मूगही खातात आमच्याकडे. त्यामुळे आपण काहीतरी आता असंच बनवूया. चला, उपवासाच्या आधी आपण आधी देवाचा प्रसाद बघूया. ही मुगाची डाळ आहे, स्वच्छ धुते आहे, 2 वेळा स्वच्छ धुतली. आता ही मुगाची डाळ मगाशी आपण धुतली, ती स्वच्छ मी नितळत ठेवली होती पूर्ण. ही अशी वाटीभर, छोट्या वाटीभर घेतलेली. आपल्याला देवीचं नैवेद्य आज गाईचं तूप आहे, व्हायचा छोटी वाटी तूप तरी, नाहीतर त्या तुपात बनवलेला प्रसाद. तर आपण आज मुगाच्या डाळीचा हलवा करूया. आज पिवळा दिवस पण आहे. तर आता हे मी छान असं नितळत ठेवलं पूर्ण. आता आपण हा तुपावरती भाजूया. गॅस लावलो. आता आपण ही डाळ भाजून घेऊया. अगदी सुकी सुकी झाली आहे, पूर्ण ड्राय, अगदी कडकडीत करायची आहे. अगदी पटकन करपवायची नाही, हळूहळू तिला भाजायची.
आता हे एक वाटी दूध आहे, ह्याच्यात आपण एक वाटी अजून पाणी घालूया. हे पण आपलं आता खडखडीत झालंय. थोडं होऊ द्या, थोडासा रंग बदलू द्या, थोडासा, जास्त नाही. आपण तुपात त्याला भाजायचंच आहे. ही आता आपली अशी भाजून झाली आहे डाळ, थोडासा रंग बदलला. आपल्याला पुन्हा तुपात भाजायचीच आहे. आता आपण मिक्सरमध्ये घेऊया. थंड झाली की मिक्सरला रव्यासारखी काढून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची आणि जास्त जाड. आता जितकं वाटी आपण घेतला मुगाची डाळ तेवढं अर्धी वाटी तूप घ्यायचं. तुम्ही पाहून घेतलं तरी चालेल, त्याला काय तूप असेल तेवढं कमी असतं मुगाच्या डाळीच्या हलव्याला. तेव्हा पाऊण वाटी, मी अर्धीच वाटी घेतलंय. यातही छान होतं, अगदी अर्धी वाटीतच छान भाजलं ना की मस्त होतो. आपल्या शिऱ्यापेक्षा मुगाचा हलवा छान होतो. आणि शिवाय मूग खात असाल तर उपवासाला खायला पण चांगला. छान खरपूस भाजून घ्यायचा. आपण कशी डाळ धुवून ती निथळून परत भाजतो ना, त्यामुळे जरा वेळ लागतो ती सुकी व्हायला. शिऱ्यापेक्षा हा रवा हलवा बरा, पौष्टिक पण मुगाच्या डाळीचा आणि करायला पण अगदी सोपा. ही जर डाळ अशी भाजून बारीक करून डब्यात ठेवली तर कधीही तुम्ही थोडीशी काढून घेऊ शकता रव्यासारखे. म्हणजे मग पटकन होईल, ती धुवा सुकवा करण्यापेक्षा पटकन होऊन जाईल. आता ड्रायफ्रूट टाकले, तेही चांगले भाजून घेतले.
आत्ता छान वास सुटायला लागला आहे आणि आपण 2 वाट्या म्हणजे जेवढ्या वाटी मुगाची डाळ घेतलेली तेवढ्या 2 वाट्या दूध पाणी मिक्स तापवलेलं गरम गरम ते आत्ता घातलं. मस्त नरम होतो, कधीही खाऊ शकता, कितीही वेळ ठेवून. तुम्ही तूप जास्त घातलं ना तर तो आणखी नरम राहील. मस्त असा गोळा व्हायला लागला की त्या स्टेपला साखर घालायची. साखर मी थोडी कमी टाकली, 1 वाटी मुगाच्या डाळीला मी पाऊण वाटी साखर टाकले. 1 वाटीला 1 वाटी तुम्ही जर गोड खात असाल तर टाका.
आता छान मस्त गोळा झाला बघा, छान तेल तूप सुटायला लागले. आता आपला प्रसाद तयार आहे, मुगाचा हलवा. कसा वाटला मुगाचा हलवा? करून बघा, खाऊन बघा, कमेंट करा. बघा, आता एक कमेंट होती की मला अळूची पानं नाही भेटली तर मी तुमची कोबीची वडी केलेली छान झाली. असा काहीतरी उपयोग झाला तर बरं वाटतं. Thank you ताई.